नमस्ते, माझं नाव करुणा सूर्यकांत शेलार. माझ्या लग्नाला पंधरा वर्ष झालेली, तरी सुद्धा आम्हाला एकही अपत्य नव्हता. दहा वर्षापूर्वी मी आशा किरण हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट केली होती, पण काही कारणास्तव मी अर्धवट सोडली आणि दहा वर्षाच्या नंतर पुन्हा एकदा मी त्याच दवाखान्यामध्ये आले आणि सरांद्वारे ट्रीटमेंट घेतली. आपण दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मला खूप काही असे प्रॉब्लेम्स आले, जसे प्रत्येक स्त्रीमध्ये येतात वयामानानुसार. पण त्यावेळेस मी ज्यावेळेस ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये आले त्यावेळेस मला थायरॉइड होता, बीपी होता, माझं वेट गेन झालं होतं, मला स्वतःवरच कॉन्फिडन्स नव्हता. तरी सुद्धा मग सरांनी ज्या वेळेस मला माझे रिपोर्ट्स वगैरे पाहिले, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यावेळेस सरांनी मला शाश्वती दिली की नाही का होऊ शकतं, तुम्हाला तुमचं बाळ होऊ शकतं. आम्हा पती पत्नींना चांगलं आश्वासन दिलं आणि जी ट्रीटमेंट त्यांनी सांगितली ती ट्रीटमेंट आम्ही घेतली आणि अवघ्या फक्त तीन ते साडेतीन महिन्यामध्ये आमची जी ट्रीटमेंट सरांनी दिली ती ट्रीटमेंट आमची सक्सेसफुली झाली आणि जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये आम्हाला बेबी कन्सिव्ह झाला आणि एक नसून ते ट्विन्स होते. आणि आता मला नववा महिना आहे आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप खूप आनंद आहे या गोष्टीचा. आजकालच्या काळामध्ये सगळं काही म्हणजे जर आपण गेलो, आता तो काळ राहिलेला नाहीये की नाही म्हणजे नाही, आता पर्याय आहे. म्हणून माझ्यासारख्या ज्या महिला असतील त्यांनी सुद्धा हा पर्याय निवडावा अशी मी प्रत्येक स्त्रीला, ज्यांना ह्या दुःखातनं जातात त्या स्त्रियांना मी आवाहन करते. पंधरा वर्षापासून मला बाळ नव्हतं, पण आता पंधरा वर्षाच्या नंतर सक्सेसफुली मला ट्विन्स बेबीच्या आशीर्वादाने परमेश्वराने आशीर्वादित केलं. Thank you.